नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला मैत्रिणींनो, आज आपण पाहूया चौतीस इंच चेस्टचा कटोरी ब्लाऊज कसा कट करायचा. यासाठी दोन ताईंच्या मला कॉमेंट आल्या होत्या की चौतीस इंच चेस्टचा कटोरी ब्लाऊज शिव कट करून दाखवा. तर त्यासाठी पहा, आज आपण पाहणार आहोत चौतीस इंचच्या मापाचं कटोरीचं ब्लाऊज कसं कट करायचं ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, अगदी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. सर्वात प्रथम ब्लाऊज असा सगळीकडून व्यवस्थित करून घ्यायचा. ब्लाऊजची उंची सगळ्यात अगोदर मोजून घ्यायची आहे. शोल्डरपासून खालपर्यंत अशा पद्धतीनं पहा बारा इंच उंची आहे. त्यानंतर हुकं लावून घ्यायचेत आणि असा ब्लाऊज ठेवून घ्यायचा. बरोबर ह्या काखेपासून इकडच्या काखेपर्यंत टाईट टेप ठेवून घ्यायचा. सतरा इंच, पुन्हा एक अर्धी बाजू मोजून पाहायची हुकाच्या बाजूने साडेआठ इंच. तर चौतीस इंच चेस्ट आहे ही, म्हणजे चौतीस इंचाचा निम्म सतरा होतं आणि सतराच्या निम्म आठ होतं, तर चौतीस इंचाचा चौथा भाग साडेआठ इंच होतो. तर साडेआठ इंच ही आपल्या ब्लाऊजची घडी आहे आणि चौतीस इंच ही आपल्या ब्लाऊजची चेस्ट आहे, म्हणजे चौतीस इंचाचं साईजचं हे आपलं ब्लाऊज आहे. बारा इंच उंची आहे, तेरा इंच उंची मी इथे घेतली आहे. तुमची जास्त असेल, जेवढी असेल तेवढी तुम्ही घ्या, त्यामध्ये एक इंच ॲड करा. जर तुम्हाला तयार चौदा इंच ठेवायचे असेल तर पंधरा इंच घ्या, बारा इंच ठेवायचे असेल तेरा इंच घ्या, म्हणजे एक इंच वाढवून घ्या. त्यानंतर शोल्डर जे आहे ते सव्वा पाच इंच घेणार आहोत, कारण गळा डीप आहे पाठीमागचा. साडेपाच इंचाचा मुंडा घेणार आहोत, जास्त हेवी चेस्ट नाही आहे, तर साडेपाच इंचाचा मुंडा अगदी परफेक्ट बसतो. सव्वा सहा सॉरी पावणे सहा इंचाचाही तुम्ही घेऊ शकता जर तुमचा हे होत असेल तर. त्यानंतर साडेआठ इंचावर इथे पहा चेस्ट लाईनला आपण साडेआठ इंचावर मार्क केले आणि पुढे दोन इंच शिलाई मार्जिनसाठी घेतले. त्यानंतर आता हे कमरेचं माप इथे आपल्याला मोजून घ्यायचे. कमरेचं माप म्हणजे जिथे सगळ्यात खालची हुक येते तिथून इकडच्या बाजूपर्यंत जिथे आपण हुक लावतो तिथपर्यंत असं मोजून घ्यायचं. बत्तीस इंच येते आपलं, तर बत्तीस इंचाचा चौथा भाग आठ इंच होतो. आठ इंच इथे खाली कमरेचं माप टाकून घ्यायचे. त्यानंतर एक इंच जो पाठीमागचा डार्ट असतो पहा, हा जो डार्ट आहे बॅकचा, त्यासाठी, कारण आपण दोन्ही मापं एकाच वेळी काढत आहोत, तर ते एक इंच आपण इथे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीनं पहा व्यवस्थित या ज्या दोन रेषा आहेत त्या जुळून घ्यायच्या, ते आपलं शिलाई मार्जिन आहे. त्यानंतर मुंढा खोली जी आहे ती सव्वा एक इंचावर द्यायची आहे. हा जो मुंडा घेर आहे तो सव्वा एक इंचावर द्यायचा आहे. त्यानंतर बरोबर तुम्हाला जर आकार देता येत नसेल तर अशी वरतून खालपर्यंत टेप ठेवून घ्या मुंड्याच्या तिथे, अर्ध अंतर करा त्याचं, दोन्ही बाजूने डॉट द्या आणि ते छान असे जुळवून घ्या.
किंवा मग कर्व जर तुम्ही वापरला तर अगदीच छान, आणि हाताने जर देता येत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही आकार देऊ शकता. आतील मुंडाचा सुद्धा मी आकार देऊन घेतलाय. पहिला जो सव्वा इंचावर मुंडा आहे त्याच्या आत अर्धा इंच घेतलाय. त्यानंतर गळा जो आहे सव्वा दोन इंचावर घेतलाय. समोरचा गळा साडेपाच इंच आहे, साडेपाच इंचावर आणि साडेचार इंचावर एक खूण केली, कारण साडेचार इंचावरून आपल्याला कटोरीसाठी जे आपण आकार देतो तिथून सुरुवात करायची आहे, म्हणून साडेपाच इंचावर गळा असा हे करून घेतला. त्यानंतर गळ्याला गोल आकार देऊया इथे. <clears throat> त्यानंतर पहा आपली अडीच इंचाची शोल्डर पट्टी, तुमची उंची किती जरी असली तरी अडीच इंचाची शोल्डर पट्टी सॉरी योगपट्टी आपल्याला इथे घ्यायची आहे. तुमची उंची पंधरा असेल, चौदा असेल, जी काही असेल अडीच इंच तुम्ही इथे योगपट्टी घ्या. त्यानंतर कटोरी जी आहे साडेपाच इंच घेऊ शकता चौतीस इंचसाठी, परंतु इथे मापाची जी आहे ती सव्वा पाचच इंच आहे आणि ती त्यांना परफेक्ट बसते असं सांगितलेलं आहे, तर तेवढीच आपल्याला ती घ्यावी लागणार आहे पहा. त्यानंतर इथे दोन इंच अंतर घेते मी काखेपासून आणि वर अशी जी रेषा दिली आहे आपण साडे सव्वा पाच इंचावर त्याला बरोबर असं छान आकार देऊन घ्यायचं, जुळवून घ्यायचं असं. आता हे जे आहे ते आपली शोल्डर पट्टी आहे. त्यानंतर हा आपला गळा आहे समोरचा, हा आहे आपला मुंढा. मुंढा आपण सा साडेपाच इंच घेतला आहे. हे आहे शिलाई मार्जिन, शिलाई मार्जिन दोन इंच आपण घेतलेला आहे ब्लाऊजसाठी. त्यानंतर ही आहे आपली योगपट्टी, अडीच अडीच इंचावर आपण घेतलेली आहे. त्यानंतर हा आहे आपला योगचा पार्ट, तर ते तुम्ही पाहिले. ही आहे आपली बेसिक कटोरी. बेसिक कटोरी आपली सव्वा पाच इंचाची आहे, साडेपाच इंचाची सुद्धा चौतीस इंचासाठी तुम्ही घेऊ शकता किंवा साडेपाच इंचही घेऊ शकता, जेवढी तुमची मापाच्या ब्लाऊजवर ब्लाऊजवर असेल तेवढी घ्या. त्यानंतर गळा आपण साडेपाच इंचावर घेतला आहे आणि कटोरी जिथून जॉईन करायची ते साडेचार इंच अंतर आहे असं मी सगळीकडे तुम्हाला लिहून इथे दाखवलेलं आहे. आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊ. तर अशा पद्धतीने पहा व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे. तर पहा मैत्रिणींनो, अगदी छान आणि थोडक्यात माहिती मी तुम्हाला अगदी व्यवस्थित माहिती सांगितलेली आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप नाही करायचा, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. जर अशाच पद्धतीने तुम्ही ब्लाऊज कट करून शिवलात तर अगदी परफेक्ट तुमचा ब्लाऊज बसणार आहे. ही आहे आपल्या ब्लाऊजची बॅक साईड, म्हणजे आपली जी पाठ असते <clears throat> ती. आता मधून असं कट करून घेऊया आपण, बरोबर असं छान सरळ कट करून घ्यायचे. म्हणजे दोन पार्ट, आपला जो पाठीचा पार्ट आहे तो आणि समोरचा पार्ट जो आहे ते आपल्याला इथे मिळणार आहे. ओके, ही आहे आपली बॅक साईड. आता बॅक साईडचं जे मार्किंग आहे ते करून घेऊ. गळ्याचं मार्किंग मी इथे नॉच द्यायचं विसरले होते, बरोबर सव्वा दोन इंचावर गळ्याचा नॉच देऊन घेतला आहे आपण समोरच्या भागावरून. त्यानंतर पहा गळा कसा मोजायचा, तर गळ्याची जी पाठीमागची पट्टी आहे ती मोजून घ्यायची, त्यामध्ये एक इंच ॲड करायचा आणि ते माप इथे टाकायचं, म्हणजे बरोबर आपल्याला जे मार्जिन आहे ते मिळून जातं. सव्वा नऊ इंचाचा आपला गळा आहे. वरतून मोजण्यात कधी ते कधी गल्लत होऊ शकते, म्हणून अशा पद्धतीनं मोज गळा मोजणं अत्यंत सोपी पद्धत आहे. पहा, असं छान गोल आकार इथे देऊन घ्या. त्यानंतर पाठीमागचा डार्ट वगैरे जे आहे ते लगेचच आपण इथे आखून घेऊया, म्हणजे एक एक बाजू आपली क्लिअर होऊन जाईल. पाठीमागच्या बाजूला जास्त कटिंग्स आपल्याला करावे लागत नाही. साडेचार इंचावर इथे मी मार्क केले पाठीमागच्या डार्टसाठी, दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंचावर मार्क केले. <clears throat> त्यानंतर असा उभा साडेचार इंचाचा घेतला आहे मी टक्स. तुम्ही गळ्याच्या ह्याच्याप्रमाणे घेऊ शकता, फक्त गळ्याच्या खूप वरती जायला नको, गळ्याच्या बरोबरीने घेतलात तरीही चालतो. त्यानंतर टक्स मारल्यानंतर हे जे कोना आहे तो असा वाकडा निघतो, तो निघू नये म्हणून काय करायचं आहे, अर्धा इंच वरती इथे असं व्यवस्थित तिरकं कट करून घ्यायचं आहे. म्हणजे आपला जो टक्स मारल्यानंतर जे आहे ते अगदी बरोबर सरळ येतं. इथे तुम्हाला लगेचच दाखवते पहा, पहा आता सरळ झाले, अगोदर ते तिरकं होत होतं. ओके, आता पाठीमागचं तुमच्या लक्षात आलं असेल. आता समोरच्या बाजूचं कटिंग करू. सर्वात प्रथम गळ्यापासलं कटिंग करून घेऊ. ओके, आता इथे वायचा आकार द्यायला मी विसरले होते योगपट्टीला, तर अर्धा इंच वरती असा वायचा आकार देऊन घ्या आणि योगपट्टी अशी व्यवस्थित कट करून घ्या. ओके, आता कटोरी बाजूला करून घेऊया. एक एक पार्ट कुठला आहे काय आहे लक्षात घ्यायचं आहे पहा. नवीन शिकणाऱ्यांसाठी अत्यंत काळजीपूर्वक पाहणं गरजेचं आहे व्हिडिओ, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता कुठल्या पार्टमध्ये किती अंतर वाढवायचे वगैरे ते सगळं आपण अस्तरवरती पाहणार आहोत. आता सगळ्यात अगोदर आपण काय करूया, आपली जी बेसिक कटोरी आहे ही कटोरी आपल्याला ब्लाऊजमध्ये जोडायची नसते, हिच्यापासून दुसरी कटोरी आपल्याला रेडी करायची असते, त्यामध्ये मापे वाढवून. तर आपण आता ती दुसऱ्या पेपरवरती कट करूया. ओके, हा घेतला आपण पेपर. ही आहे आपली बेसिक कटोरी, ती आहे तशी ठेवून घ्यायची, सगळीकडून व्यवस्थित असं आखून घ्यायचं बरोबर अगदी तंतोतंत जशी आहे तशी. त्यानंतर यामध्ये मार्जिन आपल्याला ॲड करायचं असतं. तर पहा अशा पद्धतीने बेसिक कटोरी आपली आखून झाली आहे. आता ही आपल्या कुठल्याही कामाची नाही. आता जी तयार होणार आहे ती आपल्याला ब्लाऊजमध्ये जोडायची आहे. दोन्ही बाजूने दीड दीड इंच दीड दीड इंच अंतर मी घेते. तुम्ही बत्तीस आणि चौतीस इंचसाठी सव्वा सव्वा इंच अंतर घेतलं तरीही चालतं, दोन्ही बाजूने सव्वा इंचचा टक्स मारला तरीही चालतो. परंतु जर कधी कधी हेवी चेस्ट असते पहा कुणाकुणाची अप्पर चेस्ट वगैरे, तर त्यावेळी अशी थोडीशी मोठी कटोरी घ्यावी लागते. तर इथे मी दीड दीड इंच दोन्ही बाजूने वाढवून घेतलेला आहे. त्यानंतर आता याचा मध्य काढायचा आहे. वरच्या बाजूने अर्धा इंच हे केलं आहे आणि बरोबर असं तिरकं जुळवून घेतलं आहे. आता मध्य काढला आहे, मध्यावर खाली दीड इंचावर एक लाईन देऊन घ्यायची, वरती सव्वा इंचावर, म्हणजे हा जो संपूर्ण टक्स आहे पावणे तीन इंचाचा आपल्याला घ्यायचा आहे. अडीच इंचाचा पण तुम्ही घेऊ शकता, पण टोक निघतं अडीच इंचाला थोडंसं, तर ते कुणाकुणाला टोक आवडत नाही कटोरीला, पातळ साड्यांमधून ते व्यवस्थित वाटत नाही, म्हणून पावणे तीन इंचाचा टक्स आपण इथे घेणार आहोत. पहा अतिशय सुंदर कटोरी गोल गरगरीत आपली इथे रेडी झालेली आहे. अंगावर अतिशय छान बसते अशा पद्धतीची कटोरी मापाची व्यवस्थित निघाली की कटोरी ब्लाऊज हा आपला परफेक्ट अंगात बसतो.
कटोरी अत्यंत महत्त्वाची असते पहा, त्यामुळे नेहमी कटोरी जर बिघडली तर संपूर्ण ब्लाऊज बिघडतो, म्हणून कटोरी अगदी व्यवस्थित नेहमी आपण मोजून मापूनच काढायची आहे, कुठेही गफलत करायची नाही मापात. त्यानंतर बरोबर मध्यावर जिथे आपण टक्ससाठी आखलं होतं दीड इंच अंतर घेतलं आहे पहा, आणि त्यानंतर उभं पावणे तीन इंच, पावणे तीन इंचाचा घ्यायचा आहे उभा, आडवा दीड इंचाचा घ्यायचा आहे. इथे पहा तुम्हाला मी हे करून दाखवते, नॉच द्यायला विसरायचं नाही. तर कशा कटोरीचा पफ आलाय तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर अशी चपटी वगैरे अजिबात होणार नाही ही कटोरी, अगदी सुंदर आपली बसणार आहे अंगावर. तर अशा पद्धतीनं तुम्ही कटोरी कट करायची आहे. ओके, आता <clears throat> पिसावरती सगळे माप जे आहे आपण कट केलेले ते टाकून घेऊया अस्तरवरती आणि कट करून घेऊया. आपलं एवढं कट केल्यानंतर समोरचे रेडी पार्ट जे आहेत ते कट केल्यानंतर बाहीचं कटिंग मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तसं तर याच पॅटर्नचा याच मापाचा जो आहे चौतीस इंचचा बाहीचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे सेपरेट, पण याच्यातही तुम्ही पुढे पाहू शकता किंवा जर याच्यात नाही समजलं सविस्तर व्हिडिओ पाहायचाच असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे त्यावर जाऊन पाहू शकता. तर अशा पद्धतीनं हा जो पाठीचा पार्ट आहे बॅक साईडचा तो आपण इथे आखून घेतला आहे. गळा वगैरेला नॉच जिथे जिथे दिलेले आहेत आपण तिथे तिथे आखून घेतलं आहे. हे व्यवस्थित सरळ करून घ्यायचं म्हणजे कट करताना व्यवस्थित कट होतं. गळा व्यवस्थित इथे पहा खालच्या बाजूने थोडासा जास्त डीप घेतला आहे मी, वरती सव्वा दोन इंचाचीच आहे रुंदी, खाली पावणे तीन इंच घेतलेली आहे. त्यानंतर टक्स पाठीचा आपण इथे आखून घेऊया. हा झाला पाठीचा टक्स आपला रेडी. त्यानंतर आता कटिंग करून घेऊया. व्यवस्थित कटिंग करायचं आहे आपलं मार्किंगनुसार, कमी जास्त करायचं नाही, नाहीतर मापात पुन्हा पुढच्या मागच्या मापात गल्लत होते आणि मग तुमचं माप बिघडू शकतं. तर अगदी व्यवस्थित तंतोतंत जसं तुम्ही मार्किंग केले जसं कट तसंच व्यवस्थित आपल्याला इथे कट करून घ्यायचं असतं. तर पहा मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला काही समजत नसतील, कुठल्याही गोष्टीची तुम्हाला अडचण येत असेल तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता, मी नक्की तुम्हाला रिप्लाय देऊन त्यावर सोल्युशन सांगणार आहे. तर इथे टक्स द्यायला विसरायचं नाही, टक्सला आपलं जे नॉचेस आहे ते द्यायला विसरायचं नाही, कारण हे दोन ब्लाऊज आहेत एकसारखेच आहेत ते अस्तर, तर ते दोन मी एकमेकावर कट करते, म्हणून नॉच लावल्यानंतर आपल्याला खालच्या जी बाजू आहे त्याच्यावर सुद्धा व्यवस्थित कट करून घेता येणार आहे. त्यानंतर हा आहे आपला शोल्डरचा पार्ट. शोल्डरचा पार्ट एकदा आहे असा ॲज it is आखून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये पुढे काय वाढवायचं किती अंतर ते मी तुम्हाला लगेचच सांगते. तर पहा आता कुठल्याच बाजूने नाही, फक्त जिथे आपल्याला कटोरी जॉईंट करायची आहे तिथे जॉईंटसाठी आपल्याला अगदी तुम्ही एक दाबाचं जे अंतर असतं मशीनच्या तेवढं घेतलं तरी चालतं, आणि जर तुम्ही नवीन असाल तर अर्धा इंच घ्या, कारण तेवढं तुम्हाला जर जुळवायला लागत असेल दोन पार्ट एकमेकाला जोडायला जेवढं अंतर लागतं तेवढं तुम्ही इथे वाढवा. तर मला जे आहे ते एक दाबाचं अंतर लागतं, तेवढ्या ह्याच्यात माझं व्यवस्थित जोडून होतं. तर तुमच्या ह्याच्याप्रमाणे पहा, इतकं तुम्ही एक दाब अंतर घेतलं तरीही चालतं, जास्त अंतर वाढवण्याची गरज नाही. ओके, हा झाला आपला योकचा पार्ट रेडी. आता जी योकपट्टी असते आपली ती पहा या बाजूने आहे अशीच एकदा आखून घेते मी. त्यानंतर ह्याच्यातसुद्धा मार्जिन ॲड करायचे, तर कुठे करायचे पहा, जी सरळ रेषा आहे वायचा आकार इकडच्या बाजूने घेतला आहे, सरळ रेषेच्या बाहेर एक एक इंच अंतर तुम्ही वाढवू शकता. इथे मी पाऊण पाऊण इंच घेतलं आहे कारण मला कमी लागतं, परंतु तुम्ही जर नवीन शिकत असाल तर कधी कधी घोळ होतो पहा अंतर जोडण्यात, तर तुम्ही एक एक इंच अंतर घ्या आणि जर तुम्हाला व्यवस्थित जोडता येत असेल, तुमची प्रॅक्टिस असेल तर तुम्ही पाऊण इंच घेऊ शकता. अंडरग्राऊंड फिटिंग करताय की डायरेक्टली जोडताय याच्यावर देखील हे अंतर घेणं अवलंबून असतं. मी अंडरग्राऊंड फिटिंग करणार आहे, मला पाऊण इंच अंतर लागतं, मी बरोबर तेवढं वाढवून घेतलेलं आहे. ओके, आता कटोरी इथे आपण कट करून घेऊया. थोडीशी अशी तिरक्या कापडात ठेवा म्हणजे व्यवस्थित बसते अंगावर सुद्धा कटोरी तिरक्या ह्याच्यात घेतल्यानंतर. <clears throat> बरोबर आहे अशी आखून घ्या. जिथे आपल्या टक्सला नॉच दिलेले आहेत ते पण आखून घ्या, म्हणजे पुन्हा पुन्हा आपल्याला मापे मोजत बसावी लागणार नाहीत आणि व्यवस्थित आपलं जे मार्किंग आहे ते होऊन जाईल. ओके, कटोरी इथे कट करून घेऊ आपण. ह्या ब्लाऊजचं जर स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगू शकता. उद्या मी याच्यावरचा स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, किंवा मग शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा मी याची कटोरी वगैरे कशी जॉईन केली ते अपलोड करणारच आहे, तर त्यात तुम्ही उद्या पाहू शकता. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पहा अतिशय सुंदर अशी कटोरी आपली इथे रेडी झाली आहे. आता बाहीचं कटिंग पाहूया. <clears throat> तर काय करा, असे दोन फोल्ड करून घ्या. आता हे जे आहे ते दोन अस्तर आहेत, म्हणजे चार बाह्या याच्यामध्ये निघणार आहेत आपल्या. तर खाली जे वाकडं तिकडं होतं जरा खालीवर होतं ते सरळ करून घेतलं एकदा मी इथे कट करून व्यवस्थित. ओके, आता समोरच्या बाजूने जोडण्यासाठी मला एक दाब अंतर लागतं, तुम्हाला अर्धा इंच लागत असेल तुम्ही अर्धा इंच घ्या, एक दाब लागत असेल एक दाब घ्या, मला जेवढं पाहिजे तेवढं मी घेतलंय. त्याच्यानंतर आपली बाही जी आहे ती याच्यावर आपण ठेवून घ्यायची आहे अशा पद्धतीनं. आणि जिथे काखेत आपली बाही संपते पहा तिथे एक डॉट द्यायचा आहे आणि जिथे सुरू होते या बाजूने तिथे एक डॉट द्यायचा आहे आणि वरती अर्धा इंचावर एक डॉट द्यायचा आहे. ते आपल्या जॉईंटसाठी जिथे आपल्याला बाही जोडायची आहे आपल्याला शोल्डरला आपल्या मुंढ्याला, त्यासाठी अर्धा अर्धा इंच वरच्या बाजूने वाढवून घेतले. ही अत्यंत सोपी पद्धत आहे पहा. पण सविस्तर पद्धत जर तुम्हाला बाहीची बघायची असेल तर सेम ह्याच बाहीची मी चौतीस इंचासाठीची आणि याच ब्लाऊजची बाहीचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर तो तुम्ही चॅनलवरती जाऊन पहा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकते, पण कधी कधी लिंक ओपन होत नाही, तर तुम्ही चॅनलवर जाऊनसुद्धा पाहू शकता. तसं तर मी प्रयत्न करेलच टाकण्याचा. त्यानंतर पहा, पण ही अत्यंत सोपी पद्धत आहे. जी तुमची मापाची बाही आहे ती अशी ठेवून घ्यायची अशा पद्धतीनं काखेतवरती बरोबर मापं टाकून घ्यायची. असा मत्स्य आकार द्यायला मात्र विसरायचं नाही. ही बाजू समोरच्या बाजूने येणार आहे आपली, तर यासाठी इथे खून करून ठेवायची जो आपण मत्स्य आकार कट केला आहे अर्धा पाऊण इंचचा तो. ओके, ही झाली आपली बाहीचं कटिंग. आता पिसावरती आपण कटिंग करून घेऊया व्यवस्थित.
<clears throat> हा आहे आपला पीस. आता पार्ट कसे ॲडजस्ट होतात त्याप्रमाणे ठेवून घ्यायचे आणि व्यवस्थित सगळीकडे आपल्याला कटिंग इथे करून घ्यायचं आहे. तर पहा, अत्यंत सोपी पद्धत आहे आपले ब्लाऊज कट करण्याची. तर तुम्ही माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा की ताई आम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे आणि आम्ही ह्याच्यावर बघून ब्लाऊज शिवला आहे तर बसला आहे किंवा बिघडला आहे हे सुद्धा तुम्ही मला सांगू शकता. तर तुमच्याकडून काही चूक झाली आहे किंवा काय हे झालं आहे मी तुम्हाला नक्कीच त्यासाठी रिप्लाय देणार आहे. तुम्हाला कुठल्या मापाचा व्हिडिओ पाहिजे आहे, कुठल्या पॅटर्नचा व्हिडिओ पाहिजे आहे त्यासाठी तुम्ही मला नक्कीच कॉमेंट करू शकता. मी त्यावर व्हिडिओ बनवण्याचा एकशे एक टक्के प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खरंच खूप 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 धन्यवाद. असाच मला सपोर्ट करत राहा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. तुमची एखादी मैत्रीण स्टिचिंग क्लास करत असेल तिलाही माझे व्हिडिओ पाठवा. तुमची बहीण स्टिचिंग का क्लास करत असेल तर माझा चॅनल सजेस्ट करायला विसरू नका, कारण मी अत्यंत सोप्या पद्धतीनं ब्लाऊज शिकवण्याचा माझ्या चॅनलवरती प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला कुठला ब्लाऊज हवा आहे त्यासाठी मला कॉमेंट नक्कीच करा किंवा तुम्हाला कुठली गोष्ट समजली नाही त्यासाठी सुद्धा कॉमेंट करा. मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय देण्याचा प्रयत्न करणार आहे. खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.